आणि खुन्नसला आहे ना आपल्याला आहे ना पळवायचं आहे राव. बघू 3च्या दरम्यान आपल्याला पळवायचं आहे, पण पाऊस नाही पाडा पाहिजे ना आज. मोकळा अख्खा. हा एक पाऊस आला असता ना लगेच चिखल होईल इथं पण. नाही ना, तरी पण आज पाऊस सांगितलेला आहे. म्हणायचं आहे ना आपल्याला हे घ्यायला लागलं, गाड्या घ्यायला लागल्या. ह्या गाड्या टाकायच्या आपल्याला. हो, पाहुण्याने आणलाय टेम्पो. खाली मॅट नाही ना, चौकात आला होता ना, या ओलं आले. घसरा घसरी होईल ना त्यांची. आपल्या घाटात जायचं आपल्याला फक्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना 12:30 वाजल्यात, जस्ट गोट्या आलो मी आणि यांना पाणी दाखवलं सगळ्यांना. ते मका आपली भरपूर आणलीत ना राव, त्याच्या खाल्लं पाला वाळलेला आहे. तिले पाला असाच ठेवतात, हा वाळलेला पाला नाही खात, बाकी सगळं खात्यात. याला नीट खाता येत नाही ना गोड्याला, याला कुट्टीच पाहिजे गोड्याला. म्हणजे असं पांगू लय जागी राव. आणि खुन्नसला आहे ना आपल्याला आहे ना पळवायचं आहे राव. बघू 3च्या दरम्यान आपल्याला पळवायचं आहे, पण पाऊस नाही पाडा पाहिजे ना आज. काल नशीब अख्खा पाऊस नाही वाढला, घाट मोकळा कोरडा असणार आहे अख्खा. क्लिअर तर आहे पण लय गरम होतंय. पाऊस पडन तसा पण 3:30-4 दरम्यानच्या पाऊस पडन. तर बंटी बिंटी पोरं सगळी येतील तवर मग. ओके, बघू नियोजन झालं तर पळू, अदरवाईज परत 2-3 दिवस पुढंच जाणार आहे परत. लगेच तर काय होणार नाही मग. सोन्या पण नाही रे, नाही सोन्याची गाडी टाकून न्यायला असतं लगी. आपण 50-50चे आणि ते 70-70चे होते रिटर्न केले. हे 4 आणले अजून. 3 आहे का 4 आहे? हा 1 2 3, अरे 3 पाईप दिले का यांनी? नाही 4 आहे. 4 पाईप आणले, 3 पहिले दिले त्यांना. आता आज आहे ना स्ट्रक्चर पूर्ण करून घेऊ सगळं. मग सगळ्यांना पाणी पंप आजलं मी गावात आपल्याला त्यांचं बिल आहे ना प्लस मायनस करायचं बघतो. त्यांना 100-200 द्यायला लागेल, द्यायला लागेल. दिलेली आहे ऑनियन उत्तप्पा आणि कॉफी. प्रणय मी चालू आहे, रितेश गेलाय वर गाई बांधायला. ते ना आपलं मटेरियलवाला नेमकं बाहेर गेला होता, म्हणा नाश्ता करून घेऊ वर. मग फॅन लावल्यामुळे जरा मस्त वाटतं रे, नाही तर बाहेर लय आभाळ आलेलं आहे. आज लय जोरात पाऊस पडणार आहे पण. आणि हवामान खात्याने सांगितलेलं आहे 24 तासात पाऊस पडणार आहे जोरात. मेसेज येतात ना.
नाही, मला मेसेज आलते ना, आता मेसेज पण पाठवतात ना.
3 वाजता पडणार आहे.
हा ना, ओके.
3, 4, 5.
24 तासात. हा ना.
3, 4, 5.
मग लवकर पळून गेला ना आपलं पळवायचं असेल तर.
2,000 years later.
हो, खुन्नसलाय ना तिथं नेते. आपल्या विजयचा काम आहे ना, तो आणलाय. गाड टेम्पो भरून ते धक्क्याला लावायचा, आपला खुन्नस भरायचा आणि लक्ष्मीला घ्यायचे. आज आपल्याला खुन्नसला आहे ना मोकळ्या पळवायचा आपल्या घाटात. आणि सोन्याचा आहे ना आपल्याला हे घ्यायला लागलं, गाडा घ्यायला लागला. ह्या गाड्या टाकायच्या आपल्याला. हो, पाहुण्याने आणलाय टेम्पो, धक्क्याला लावतीन बरोबर. मग चढून घेऊ सगळी आपल्या घाटात. चला. अ ते पहिल्या रीतीची दे, थांबा गोट्या बशी गाडा टाकायला आला आपल्याला.
गाडा कुठे ठेवला रे पाणी?
कुठं खाली मॅट नाही ना, चौकात चालू होतं ना, या ओलं आले, घसरा घसरी होईल ना त्यांची. आपल्या घाटात जायचं आपल्याला बघता ना. पोरा साईड पुढे चालल्यात, आपण चाललोय गाडी घेऊन. रिवर्स घ्या. आयला इथं लय ना एक हा बैल घसरायला लागलाय, त्यांना म्हणलं लवकर धक्क्याला घ्या, मरू दे, खाली नको जायला घाटात, इथंच धक्क्याला लावू, बा उतरून घेऊ. उतरावलं आणि बैल पण उतरवलाय आम्ही आणि घाटातून चालू नाही चालला. एकदा घाट दाखवायचा आणि नंतर खालून सोडायचा, गाड्यात बांधणार त्याला, त्याला डायरेक्ट गाड्यात टाकायचा. चल ना, अरे बाबा, अरे चल पाहिला मुर्दे त्याला, त्या पुढे पुढे त्याच्या पुढे घे, त्या पुढे घे.
ए पाण्या, गाडी घेऊन या ना.
घाट मोकळा अख्खा. हा एक पाऊस आला असता ना लगेच चिखल होईल इथं पण. नाही ना, तरी पण आज पाऊस सांगितलेला लई, म्हणून काय गडबड केली लई. शेळगी आहे मागं धर त्याला, गोडा जरा त्याला. अहो ना वडा इकडे पाहुणे कुठं चालले? कुत्रा नाही आपलं, ते बैल आहे तो, त्या कुत्र्याने पकडले. तोंडा तळाला घाट वल्लाय, मग इथून सोडायचा आपल्याला घाट कोरा. हा
खांदी झोपून बघायचा का?
अरे पहिला उजव्या खांदी झोपू, नंतर बघू काय खान चेंज करता, उजवा खान कर त्याला.
हा, डबल.
इथूनच सोडा बरोबर.
काढतो काढतो. गपरे.
टप्पू टाका, थांबा ना कुठेतरी.
वडा पुढं.
वड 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 पुढं वड पुढं वड.
शिंग जरा आहे.
हा बस.
हा हा, चल. याला हे नाही लावायचं का? गाठ गाठ नाही लावायचं.
इकडे टाकलाय.
खाल नाही गाठ ना.
बस बस बस.
काय नाही
मी त्या मागे सर.
2,000 years later.
हो, खुन्नसला आपल्या ना मोकळ्या घाटा पळवला मी, चांगलं गाड्यामध्ये पळला. त्याला थोडं इथं लागलं जरा दोन ठिकाणी. जरा हे मॅक्सिमम लावायचं आहे आणि इथं पायाला थोडं लागले, पण चांगला पळला बाई. ही दोघं गाठा होती, खुन्नस आणि लक्ष्मी. हे मुन्नी सगळे गाणं करून टाकल्या इकडं. होय, सगळं ओढलं एवढं याचं. आता हे साफसफाई करावं लागेल सगळी आणि आंबण ठेवून द्यायला लागेल.